परिचारक गटाकडून विधानसभा निवडणुकीची तयारी, उमेश परिचारक यांच्या नावाची जोरदार चर्चा. गेल्या विधानसभा निवडणुकीत त्या आमदाराला विजयी केले ही माझी चूक झाली आहे. आमचा गट संपवण्याचा प्रयत्न केला, आता यापुढील काळातील चूक होऊ देणार नाही. पुढील काळात समविचारी आघाडी करून निवडणूक लढवण्यात येईल, तरी पदाधिकारी कार्यकर्ते यांनी कामाला लागावे अशी सूचना माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी दिली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परिचारक गटाची बैठक मंगळवेढा येथील कागल गावात पार पडली. यावेळी परिचारक म्हणाले, मागील विधानसभा निवडणुकीसारखे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांना कोणाच्याही दावणीला बांधलं जाणार नाही. गेल्यावेळी चूक होती ती पुन्हा होऊ देणार नाही. विधानसभा निवडणुकीबाबत योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यात येणार आहे असं त्यांनी आवर्जून सांगितलं. गेली तीन वर्ष पदाधिकारी व कार्यकर्ते यांना त्रास सहन करावा लागला, तो त्रास मलाही झाला असं सांगून परिचारक म्हणाले, यापुढे पदाधिकारी व कार्यकर्ते यांना त्रास होऊ नये याची खबरदारी घेतली जाईल. आगामी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत परिचारक सर्व शक्तीनिशी निवडणूक लढवणार असून मंगळवारी बाजार समितीच्या कर्मयोगी सभागृहात गटवाईज बैठक घेण्यात आली. यावेळी पांडुरंग परिवारातील कार्यकर्त्यांना कुठल्याही परिस्थितीत दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लढवण्याची मागणी केली. यामध्ये परिचारक गट विधानसभा लढवणार ही काळ्या दगडावरची रेष आहे. या बैठकीत युटोपियन शुगरचे अध्यक्ष उमेश परिचारक, युवा नेते प्रणव परिचारक उपस्थित होते. यावेळी मात्र कार्यकर्त्यांकडून तुतारीबरोबरच उमेश परिचारक यांच्या नावाचा जोर धरला गेला.